नमस्कार. आज आपण सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड भाळवणी ही सहकारी असणारी संस्था ही खाजगी उद्योजकास भाडेतत्वावर देण्याचं कारस्थान सुरू आहे, अशी चर्चा गेल्या महिन्याभरापासून ग्रामीण भागामध्ये सर्व सभासद, शेतकरी, कामगार, आजी माजी संचालक वर्ग यांच्यामध्ये आहे. परंतु दिवसेंदिवस यावरती संभ्रम वाढत चालला. खरं तर यापूर्वीच खुलासा होणं गरजेचं होतं. चेअरमन व त्यांचे संचालक मंडळ कुणीतरी खुलासा करणं अपेक्षित असताना कोणताही खुलासा झाला नाही व संभ्रम वाढत चाललेला आहे, म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वप्रथम कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना खुलासा मागण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की गेल्या महिन्याभरापासून जो काही संभ्रम तयार होत आहे ही संस्था भाडेतत्वावर चालवायला देण्यासाठीचा तो संभ्रम आपण दूर करावा. ही सभासदाची असणारी संस्था सभासदांच्याच मालकीची राहणार आहे की ही संस्था कोणत्या तरी खाजगी उद्योजकास आर्थिक अडचणीचं निमित्त सांगून भाडेतत्वावर चालवायला देणार आहेत का लिलाव करून त्याची विक्री करणार आहेत, ह्या गोष्टीबाबत एक सभासद म्हणून मी त्यांना खुलासा मागू इच्छितोय. कारण आता पुढचा सीझन 2 महिन्यावरती येऊन ठेपला असताना देखील कोणत्याही प्रकारची तयारी तिथं दिसत नाही, कोणत्याही प्रकारचं कामकाज तिथं सुरू नाही, ना तोडणी वाहतुकी यंत्रणा भरतायत, ना इंजिनिअरिंगचं वर्क चालू आहे, मागची ऊस बिलं पेंडिंग आहेत, कामगाराचे पगार पेंडिंग आहेत. मग नक्की या संस्थेच्या बाबत गेल्या 6 महिन्यापासून संचालक मंडळाची मिटिंग झालेली दिसत नाही, कोणत्याही सभासदाला काही माहिती नाही, असं जे काय एक सर्वांच्या अपरोक्षाचे कारभार चाललाय त्याचा कुठेतरी आता त्यांनी खुलासा करावा असं आवाहन या निमित्तानं विनंती त्यांना करतो. कारण ही संस्था ही सभासदांनी आपल्या ताब्यामध्ये देत असताना एक विश्वस्त म्हणून संस्था आपण चांगली चालवाल या हेतून दिलेली आहे. आणि म्हणून गेल्या 2023च्या निवडणुकीनंतर गेली 2 वर्ष झाली एक सक्षम विरोधक म्हणून आम्ही आपल्या विरोधात 2 वेळा निवडणुका लढलेल्या असताना देखील गेल्या 2 वर्षामध्ये आपला जो काही कारभार चाललाय त्याच्यावरती आम्ही कुठेही हस्तक्षेप केला नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा आणला नाही व संस्था चांगली चालावी याच हिताच्या दृष्टीनं त्यांना ऊस देणं असेल ते काम आम्ही करत आलो.
कारण सभासदांनी आपल्यावर विश्वास ठेवून एखादं संचालक मंडळ निवडले तर आपण गैरविश्वास ठेवायला नको या भूमिकेतून आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा केला नाही गेल्या 2 वर्षात. परंतु आज मात्र गेल्या महिन्याभरापासून एवढी प्रचंड चर्चा असताना आम्ही सभासदांना विचारतोय, त्यांच्या जवळच्या असणाऱ्या काही संचालकांशी आम्ही चर्चा केल्या, अधिकारी वर्गाशी चर्चा केली, परंतु ते कोणतेही आम्हाला त्यांनाच काय माहीत नाही असं त्यांच्याकडनं येतं. म्हणून याचा खुलासा चेअरमन साहेबांनी करावा. सभासद हा संस्थेचा मालक आहे आणि तो त्या संस्थेचा कायमस्वरूपी मालक राहिला पाहिजे. त्याला फक्त नामधारी मालक ठेवण्याचं काम जर कोणी करणार असेल तर त्या गोष्टीला आमचा कडाडून विरोध असेल. हे सांगण्यासाठी देखील आपण या आज पत्रकार परिषदेचं नियोजन केलेलं आहे. आज आपल्याला ज्यावेळेस एखादं संचालक मंडळ निवडणूक लढवते उमेदवार म्हणून, त्यावेळेस ही संस्था चालवण्यासाठी एक जबाबदारी म्हणून तुमच्याकडे ती जबाबदारी दिलेली. आज तुम्ही त्या निवडून आलेल्या शक्तीचा वापर करून, गैरवापर करून ती संस्था कोणाला भाड्यानं चालवायला द्यायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. त्यासाठी संचालक मंडळाचा ठराव व्हायला पाहिजे, सभासदांचा ठराव व्हायला पाहिजे आणि सभासदांच्या मीटिंगमधून कशा पद्धतीनं ठराव होतो हे आपल्याला तर माहितीच आहे की ज्याच्या हातामध्ये दप्तर आहे त्यानं 4 ओळी रंगवल्या का तो ठराव झाला. परंतु तशा पद्धतीनं ही संस्था आम्ही दुसऱ्याच्या घशामध्ये जाऊ देणार नाही. संपूर्ण जेवढे सभासद आमचे 10,000हून जास्त सभासद आहेत त्या सभासदांना विश्वासात घेऊन त्या प्रत्येकाचं मत विचारून आणि प्रसंगी त्यावरती मतदान करून सर्व सभासद जो निर्णय घेतील तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे. आणि जर त्याला जर कोणी फाटा देण्याचं काम करत असेल तर मात्र त्याला आम्ही अटकाव करू, त्याला काढून लोकशाही पद्धतीने आम्ही विरोध देखील करू. आज मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनानं थक हमीच्या माध्यमातून 147 कोटी रुपये सहकार शिरोमणी कारखान्याला दिले. 2000 त्याच्या अगोदरच्या वर्षी 21 साली जवळपास 18 कोटी रुपये दिले, 2020 साली 14.5 कोटी रुपये दिले, म्हणजे जवळपास 178.84 कोटी रुपये गेल्या 5 वर्षांमध्ये फक्त थक हमी म्हणून. आणि इतर संस्थांकडून त्यांनी जवळपास 100 कोटीची कर्ज घेतली, म्हणजे आज 180, 100, 280 कोटीचं भांडवल तुम्हाला मिळालं. त्यानंतर जर गेल्या 5 वर्षातल्या गाळपाचा विचार केला तर 13.5 लाख टनाचं गाळप गेल्या 5 वर्षामध्ये झालं. त्या 13.5 लाख टनाचे जर साखर, बिस्लरी, मोलॅसेस, बगॅस, कोजनचा प्रोजेक्ट, हे जे काय सगळे उपपदार्थ ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर ढोबळ 625 कोटीचं उत्पन्न या संस्थेला त्या रूपातून मिळालं. 625 कोटीचं उत्पादन तयार झाले, जवळपास 350 कोटीचं कर्ज तुम्हाला मिळाले, मग 950 कोटी 925 कोटी येऊन देखील तुम्ही आर्थिक अडचणच आहे म्हणून सांगताय. मग ह्या 900 कोटीचा हिशोब देखील त्यांनी आता सभासदासमोर मांडला पाहिजे. हा जे काय 900 कोटी 2020 नंतरचा जो या संस्थेमध्ये जो काय व्यवहार झाला तो हिशोब त्यांनी अगोदर लोकांसमोर मांडावा, तो कुठं खर्च झाला ते मांडावा आणि मग त्यानंतर पुढच्या गोष्टीवर ते आपण सभासद म्हणून त्यांच्यासोबत चर्चा करायला कधीही तयार आहे. आम्ही कोणतीही विरोधात भूमिका घ्यायची, विरोधाला विरोध करायचा ही आमची भूमिका नाही. ही संस्था चालली पाहिजे आणि चालत असताना ती सभासदांच्या मालकीची राहिली पाहिजे. या दोन गोष्टीमध्ये कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज आम्ही करू इच्छित नाही. गेल्या 146 कोटी मागत असताना तुम्ही जो कर्ज मागणीचा प्रस्ताव देता त्यामध्ये ऊस बिलाची देणे असतील, तुम्हाला कामगारांचे फंड असतील, कामगारांचे पगार असतील, शासकीय देणे, या गोष्टीसाठी तुम्ही मागून घेतले पैसे. पैसे आले, पैसे गेले, पैसे संपले, परत तुम्ही अजून अडचणीतच आहे. परंतु ज्या कामासाठी तुम्ही पैसे मागितले, कामगारांचे पगार झालेच नाही, त्यांचा फंड भरलाच गेला नाही, FRP वेळेवर मिळालीच नाही, शासनाचं इतर कर्ज व्यवस्थित देणे दिलीच गेली नाही, मग हे पैसे जात आहेत कुठे ह्याचा खुलासा आवर्जून कल्याणराव काळे साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. कारण ही संस्था